Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
Mahayuti चे उमेदवार आमचे मित्र यशवंत तात्या माने यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व Mahayuti चे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, आपल्या गावातील सर्व सगळ्यांची नावं माझ्याकडे आहेत, परंतु वेळेमुळे सर्व उपस्थित कुरुळ गावातील गेली अनेक वर्ष आमच्या समेत आलेले सर्व नेते मंडळी, उपस्थित सर्व कुरुळ परिसरातील बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या Mahayuti चे उमेदवार यशवंत तात्या यांना आपलं मत द्यावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. अनेकांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आता माझ्याकडे आभार प्रदर्शनच थोडक्यात आलेलं आहे, त्यामुळे मी फार आपला वेळ घेणार नाही. परंतु मोहोळ तालुक्यामध्ये ही जी निवडणूक आहे एका वेगळ्या वळणावर निवडणूक आलेली आहे. एक प्रकारचं या तालुक्यातले जे विचार होते, मग शहाजीराव पाटील असतील, बाबुराव अण्णा असतील किंवा इथले दिवंगत मारुती आबा असतील, त्यांनी चांगुलपणाचं राजकारण केलं, नीतिमूल्याचं राजकारण केलं, विचाराचं राजकारण केलं. आज मात्र सत्तेसाठी म्हणून हपापलेली माणसं एक वेगळा विचार घेऊन मोहोळ तालुक्याचं राजकारण दूषित करण्याचा प्रयत्न करतायत, जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, टीका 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 टिप्पणीच्या माध्यमातून चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न करतायत. यांना आपण आता उद्याच्या निवडणुकीमध्ये मताच्या रूपानं हा तालुका पुरोगामी ही सांगण्याची वेळ आलेली आहे आणि तशी विनंती करण्यासाठी म्हणून करता आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. आज मोहोळ तालुक्यामध्ये एका बाजूला यशवंत तात्या मानेंच्या माध्यमातून या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असणारी व्यासपीठावरची मंडळी गेल्या पाच वर्षामध्ये जो आमदारांनी विकास केला, जी कामं केली, जी मूलभूत सुविधा दिल्या, त्या सुविधा त्या त्या सुविधा दिल्याच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारचं काम करण्यासाठी संधी द्यावी म्हणून करता आम्ही आपल्या पुढे येतोय. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर या तालुक्यामध्ये जी मंडळी आहे यांच्याकडे विचार नाही. या मंडळींनी सांगितलं की आपल्या भूमिपुत्राला तिकीट द्यायचं, शपथा वगैरे घेतल्या, भूमिपुत्र भूमिपुत्राच्या नावा भूमिपुत्राला तिकीट द्यायचं, अशा प्रकारच्या वर्गणा केल्या. परंतु भूमिपुत्रापेक्षा त्याला लक्ष्मीपुत्र जवळ वाटला म्हणून करता कुठल्याही प्रकारचा राजकीय गंध नसणारा, आपल्या तालुक्याची तब्येत माहीत नसणारा असा एक नवखा उमेदवार या ठिकाणी आणून आपल्या तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. इथं सांगितलं गेलं, एका बाजूला आम्ही समतेचं राजकारण करतो, एका बाजूला आम्ही विचाराचं राजकारण करतो, आणि दुसऱ्या बाजूला मात्र ही मंडळी ज्यांनी या आमच्या मानेनं आपलं महेश पवारने सांगितलं तद्वत या मतदारसंघातल्या आंबेसारख्या गावामधल्या तरुणांना वैयक्तिक भांडणाला राजकीय वळण देऊन तिथं स्वतः जे आज मतं मागायला आपल्याकडे येणार त्यांच्या बंधूंनी पोलीस स्टेशनला जाऊन ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून सहा पोरांचं जीवन उद्ध्वस्त, चार पोरं कॉलेज शिकतायत, एक पोरगं पोलीसची ट्रेनिंग घेते, अशा पोरांना आग घालण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना तुम्ही मतं देणार का? हा खरा प्रश्न. दुसऱ्या बाजूनं या तालुक्या या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून करता इतिहासात किंवा गिनीज बुक मध्ये नोंद आहे अशा प्रकारचे बावन्न मोर्चे शांततेनं काढणारा हा मराठा समाजानं आपल्या मागण्यासाठी म्हणून करता या ठिकाणी आंदोलनं केली, शांततेनं केली, मोर्चा काढले, धरणे धरून आंदोलन केले, उपोषण केले आणि आपल्या न्याय न्याय मागण्या मान्य मागण्यासाठी प्रयत्न केला. अशा मागण्या प्रयत्न अशा मागण्यांना बंदी घालावी म्हणून करता जे ॲडव्होकेट आहेत गुरत्न सदावर्ते, त्यांचं नाव काय तर गुरत्न सदावर्ते वाटतं, बरोबर आहे ना? त्यांचा त्यांनी हायकोर्टामध्ये गेला आणि त्यांनी आमचं आपलं मराठाचं आरक्षण मिळू नये म्हणून करता कोर्टामध्ये याचिका दाखल केली. अशा माणसाचा सत्कार करणारी माणसं आज त्यांच्या स्टेजवर मानेला माने लावून बसून आपल्याला तालुक्याच्या विकासाच्या गप्पा मारतात. आपण ठरवलं पाहिजे की समाजामध्ये अन्याय, समाजामध्ये तेढ निर्माण करणारे, एखाद्या समाज समाजानं शांततेच्या मार्गानं आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन केलं असणार असताना सुद्धा जी माणसं त्या न्यायव्यवस्थेचा आधार घेऊन अशा आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारी, त्यांचा सत्कार करणारी माणसं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून आज या मोहोळ तालुक्या तालुक्यामध्ये मतं मागताय. आपण ठरवलं पाहिजे आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये काय केलं पाहिजे. ही प्रवृत्ती वाढत चालली, ह्या प्रवृत्तीला आपल्याला पायबंद घालावा लागेल. ह्या प्रवृत्तीला पायबंद घालणं हे आमच्या हातातलं नाही, या प्रवृत्तीला पायबंद घालणं हे कार्यकर्त्यांच्या हातातलं नाही आहे, तर ह्या मनोवृत्तीला पायबंद घालणं हे मतदारांच्या हातामध्ये आहे. आणि आपल्या मताची किंमत ही साधी समजू नका. या मताच्या किमतीवर आपण परिवर्तन करू शकतो. बाबासाहेब आंबेडकरांनी ताकद या मताच्या माध्यमातून दिली आणि म्हणून आपण जातीच्या, धर्माच्या, गावातल्या मतभेदाच्या, एकमेकाच्या विचाराच्या देवाणघेवाणामध्ये असलेल्या मतभेदामुळं याचा फायदा त्या ह्या प्रवृत्तीला होतोय. जोपर्यंत ही प्रवृत्ती जर ठेचून काढायची असेल, ही प्रवृत्ती जर समाजकारणामधून, राजकारणामधून बाजूला काढायची असेल तर आपण शांतपणाने विचार करून जात, धर्म, वंश, पंथ, गाव, गटातली ग्रामपंचायत याचा विचार न करता येणाऱ्या निवडणुकीमध्ये यशवंत माने सारख्या पुरोगामी विचाराच्या, सर्वांना बरोबर घेऊन जाणाऱ्या अशा व्यक्तिमत्वाला, अशा पार्टीला आपण मतदान केलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादाचा पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. आपल्या माहितीसाठी सांगेन, या पक्षानं एकूण महाराष्ट्रामध्ये जे जागा लढवले त्यातल्या दहा टक्के जागा ह्या मुस्लिमांसाठी लढवण्याचं काम करून आम्ही सर्व धर्म एक आहोत अशा प्रकारचा संदेश देण्याचं काम केलंय. हेही मुस्लिम समाजानं लक्षात ठेवलं पाहिजे आहे. मी अधिक बोलणार नाही, परंतु या तालुक्यामध्ये ही प्रवृत्ती बघा तुम्ही. आज त्यांच्या आम्ही तुम्हाला साडेतीन हजार कोटीची कामं देऊन आपण तुम्हाला मतं मागतोय. आमचा काय मागणं आहे, आम्ही एवढं काम केलं, आम्हाला पुढं काम करायचं आहे, त्याच्यासाठी आम्हाला मतं द्या. आज पुढची माणसं तुमच्याकडे येत आहेत, काय म्हणतायत, Rajan Patil हलकट आहे, त्याचं पोरग महाहलकट आहे, त्याचं दुसरं महाहलकट आहे. हे प्रश्न हे तुम्हाला सांगून तुमच्या कुरुलचे प्रश्न सुटणार आहेत का? त्याच्यासाठी वेगळे व्यासपीठ आहे, त्याच्यासाठी कायदे कानून आहे, अनेक आहे. परंतु यांना आपल्याला गेल्या पंचवीस वर्षात या तालुक्यामध्ये काही केलेलं नाही, पुढं करण्याचं त्यांचं विजन नाही, त्याला फक्त बदनाम करणं, नामहरण करणं, नामशेष करण्याचा प्रयत्न, खुनशी प्रकारचं राजकारण, द्वेषाचं राजकारण या तालुक्यामध्ये हे मंडळी करू पाहतायत. यांना जर वेळीच थांबवायचं असेल तर आपण मताच्या रूपातून अशा प्रकारे त्यांना धडा शिकवला पाहिजे आहे. एवढं त्या निमित्तानं बोलतो, अधिक बोलणार नाही कारण वेळ झालेला आहे. तुम्ही बराच वेळ झाले बसलेला आहे आणि सगळ्यांनी सगळेच मुद्दे बोललेले, त्यामुळे मला मुद्दाच राहिला नाही. त्यामुळे मी पुन्हा रिपीट मुद्दा केला तर कदाचित बुवा टाळ्या वाजवल, ती काय वेळ मी या ठिकाणी येऊ देणार नाही. एवढंच सांगतो की पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये अनेक प्रगती करायची. आपल्याला प्रत्येक तालुक प्रत्येक आपल्या तालुक्याची ही दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे. आता दरडोई उत्पन्न वाढवणं ही काही सोपी गोष्ट नाही. आज माळशिरस तालुक्याचं दरडोई उत्पन्न वाढतं, पंढरपूर तालुक्याचं दरडोई उत्पन्न वाढतं, माढा तालुक्याचं दरडोई उत्पन्न वाढतं, आपल्या का तालुक्यात वाढत नाही. आपल्या तालुक्यात तर उजनी धरणामध्ये जेवढी जमीन भिजती त्यात सगळ्यात मोठं कार्यक्षेत्र हे मोहोळ तालुक्यात आहे. अशी भौगोलिक परिस्थिती असताना, दळणवळणाची सुविधा असताना आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केले गेले आहे. ह्या मूलभूत सुविधा ह्या तर दिल्या द्याव्याच लागतात, त्या दिल्याच जाणार आहेत. पण त्याचबरोबर आमच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या पोरांना नोकरी असेल तर नोकरी दिली पाहिजे नाही, नोकरी मिळत नसेल तर कमी भावामध्ये कमी व्याजामध्ये त्यांना कर्ज देऊन उद्योगासाठी प्रवृत्त केले पाहिजे, उद्योग उभा केले पाहिजे. जे शेतकरी आहेत त्यांना वेगवेगळ्या चांगल्या व्हरायटी जाणून कमी खर्चामध्ये, कमी खतामध्ये, कमी पाण्यामध्ये अधिक उत्पादन देणाऱ्या ज्या काही नवीन व्हरायटी आता येत आहेत बाजारामध्ये त्या देण्याचं काम केलं पाहिजे आहे. त्याचबरोबर आमच्या शेतकऱ्यांच्या लोकां शेतकऱ्यांच्या मालाला रास्त भाव कसा मिळेल याच्या याच्या याच्यासाठी सुद्धा आपल्याला काम करावं लागेल. आणि आम्ही आता पुढचा हा विजन हे आमचं हे राहणार. माझ्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक गावात उत्पन्न तुम्हाला मी अभिमानानं सांगेल, मी काय फार म्हणजे माझा कौतुक करत नाही, पण आज जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर आमचा ड्राय भाग आहे मोहोळ तालुक्यामध्ये अनगर अनगरच्या बारा वाड्यांचं दरडोई उत्पन्न मी कोणाला कमी लेखत नाही, पण मोहोळ तालुक्यात इतर गावाच्या मोहोळसह इतर गावाच्या मानानं ही जास्त आहे. याचं कारण की तिथं समंजस मनानं सगळे एकत्रित काम करतात. आपलं तशा प्रकारे राजकारण ग्रहित नक्की आपण ग्रामपंचायतला लढू, नक्की आपण जिल्हा परिषदला लढू, नक्की आपण पंचायत समितीत लढू, विधानसभेला लढू, परंतु हे सीमित करू. उद्याच्या वीस तारखेपर्यंतच आपण लढायचं आणि वीस तारखेनंतर मात्र आपण या भागातील, या मोहोळ तालुक्यातील जे अडचणीत लोक आहेत, जे उपेक्षित लोक आहेत, जे पायात चप्पल न घालता चालतोय त्याला चप्पल देण्याचं काम करायचं, जो चप्पल न चालतोय त्याला सायकल देण्याचं काम करायचं, जो सायकलीवर चालतोय त्याच्या हातात मोटरसायकल कशी येईल हे बघायला पाहिजे आहे, त्याच्याकडे मोटरसायकल आहे त्याला चार चाकी कशी येईल हे बघितलं पाहिजे आहे, जो छपरात राहतोय तो पत्र्यात कसा राहील ही खबरदारी आपण घेतली पाहिजे आहे, पत्र्यातल्याला धाब्याच्या घरात कसा राहील ही जबाबदारी आपण घेतली पाहिजे आहे, धाब्यातला कसा स्लॅबच्या घरात राहील ही जबाबदारी राज्यकर्ते म्हणून आमची आहे. आणि ते करण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्या मोहोळ तालुक्यातील ही शिव्या टिप्पण्या किती देऊ द्या, मला त्याचं काय मला काय त्याचं शुभाशुभ नाहीये.
मला त्याचं काय शुभाशुभ नाहीये, पण या तालुक्यातील प्रत्येक माणूस, प्रत्येक कुटुंब ही स्वाभिमानी झालं पाहिजे आहे, परावलंबी नाही झालं पाहिजे आहे. प्रत्येक घरातली पोरं ही सुसंस्कृत झाली पाहिजे आहे, सुशिक्षित झाली पाहिजे आहे. आई वडिलांना नम्रपणे त्यांचं त्यांच्या आई वडिलांच्या सानिध्यात अतिशय उत्तम प्रकारचं त्यानं पुढचं आपलं आयुष्य जगलं पाहिजे आहे. हे विजन घेऊन आम्ही पुढच्या काळामध्ये जाणार आहोत आणि याच्यासाठी म्हणून करता या आमच्या Mahayuti ला आपण मदत करावी, आपण मतदान करावं. कुठल्याही प्रकारचं कुणी राजकारण करेल, कुणी जात करेल, कुणी धर्म करेल, कुणी वंश करेल, कुणी गट तट करेल, त्या सगळ्या गटतटाच्या भिंती आपण मोडून उद्याच्या विधानसभेला यशवंत तात्या मानेला निवडून द्यायचं आणि मोहोळ तालुक्याचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या गावानं एक हजार मताचं लीड येण्याची शर्त माझ्या सगळ्या आनंद जाधवाने लावलेली आहे. आणि एक हजारापेक्षा कमी मिळालं लीड तर त्या आपल्या जाधवाने मला सांगितलंय, आमच्या लांड्याने मला सांगितलंय की आम्हाला अनगरला चहा तुम्ही देऊ नका, ती शर्त तुम्ही जिंकावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्द धन्यवाद. हा तुम्ही हजार
सर्वांच्या.